अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची, अरे हम सब, अरे हम सब.
मध्ये काय मागणी आहे?
अ, नक्कीच अ, मी राज्य समन्वयक संजय देशमुख. आमची एकोणीस तारखेपासून हे संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे आणि नांदेडमध्ये सुरू आहे. आमची मागणी आहे जी की शासनानं चौदा मार्च दोन हजार चोवीस ला आमचा समायोजनाचा जी आर काढला, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कुठेतरी शासन कमी पडत आहे किंवा दुर्लक्ष करत आहे किंवा आमच्या समस्त हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांचा मानसिक छळ करत आहे, जे की जागा रिक्त असून सुद्धा अजून ते अंमलबजावणी करण्यास विलंब लावत आहेत. समायोजनाबाबतच आमच्या विविध मागण्या सुद्धा आहेत आणि ते रास्त आहेत. आम्हाला ते पूर्णपणे आता शासनास विलंब लावल्यामुळे आता आमची मानसिकता संपलेली आहे, तरी शासनानं तात्काळ जलद गतीनं हे आमच्या मागण्या मान्य करणे आहे.
दहा दहा बारा बारा वर्ष झालं मुली कंत्राट बेसवर कामं करीत आहेत. अं, सर, आता मग जे आर दीड वर्षाखाली शासनाने जे आर पारित केलेला आहे, तरी पण त्याची आणखीन काही शासनाने अंमलबजावणी घे- केली नाही किंवा काही कुठली दखल घेतलेली नाही. पाहिजे तेवढं अं, शासन आमच्याकडं लक्ष देत नाही, दुर्लक्ष आहे. ही जी शासन श- आरोग्याची जी काही विस्कळीत झालेली घडी आहे, शासनाला जर लवकरात लवकर बसवायची असेल जागेवर तर शासनानं तात्काळ अं, आमच्या कंत्राटी भगिनीचं सर्वांचं समायोजन करावं.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत महाराष्ट्रामधील अडतीस हजार कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आंदोलनाची प्रमुख मागणी या ठिकाणी अशी आहे, चौदा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी जो जी आर काढलेला आहे गव्हर्नमेंटनी, तो आमच्या दहा टक्के जे काही दहा वर्ष झालेली कर्मचारी मंडळी आहे यांना परमनंट म्हणजे समावेशन करण्यात यावं, हा त्या ठिकाणी मुद्दा आहे. त्याचबरोबर प्रामुख्याने आम्हाला दरवर्षी आठ टक्के वाढीव वेतन म्हणजे वाढीव वेतन आम्हाला त्या ठिकाणी मिळत होतं, ते त्यांनी बंद केलेलं आहे. यासोबतच आम्हाला टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स आणि विविध ज्या काही मागण्या आहेत या अनुषंगानं पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे. हे आंदोलन जनतेच्या विरोधात नसून सरकारच्या विरोधात आहे. त्याचं औदासिन्य, त्यांनी जे काही आम्हाला जे काही भूलतापा दिलेल्या आहेत त्यांना जागेवर ताळ्यावर आणण्यासाठी सदर आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे.